नमस्कार, मी वास्तुकार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करतो. जसे की आपल्याला माहितीच आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारचं स्पिरिच्युअल गायडन्ससुद्धा ह्याच्यामध्ये प्रोव्हाइड करत असतो वास्तुकारच्या माध्यमातून. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, ज्यांना पाठीच्या मणक्याचा त्रास आहे, ज्यांना पाठीच्या मणक्याचे विकार आहेत, ज्यांना पाठीचा मणक्याचा मुळे आरोग्यावरती परिणाम होत आहे, त्यांच्यासाठी मला एक आध्यात्मिक उपाय इथे सांगायचा आहे. आणि तो म्हणजे साधारणपणे सकाळी आणि संध्याकाळी किंवा सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी दोन वेळा किंवा तीन वेळा किंवा एक वेळा, जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्हाला तसं तुम्हाला ज्ञानेश्वरांचं पसायदान ऐकायचं आहे, म्हणायचं आहे. जर शक्य असेल तर म्हणायचं आहे किंवा ऐकायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. पण सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा जर ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान जर तुम्ही ऐकलं तर पाठीच्या मणक्यावरती अतिशय चांगला परिणाम त्याचा आपल्याला बघायला मिळतो. बघा, शास्त्र आणि सायन्स कसं काम करतं हे मला माहीत नाही, पण अध्यात्म कसं काम करतं हे मला चांगलंच माहिती आहे. आणि म्हणूनच मी त्याच्या अनुषंगाने, त्याच्या अनुयागाने इथे सांगत आहे, इथे तुम्हाला गाईड करत आहे की ज्या पण व्यक्तींना पाठीचा मणक्याचा विकार असेल त्यांनी दिवसातनं एकदा, दोनदा किंवा तीनदा जसं शक्य असेल तसं ज्ञा ज्ञानेश्वरांचा पसायदान हे ऐकायला पाहिजे, म्हणायला पाहिजे. असेच जर आध्यात्मिक माहिती तुम्हाला अजून हवी असेल तर तुम्ही आमच्या वास्तुकारच्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.